नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत एक पारंपरिक रेसिपी चकोल्या त्याची रेसिपी शेअर करणार आहे. बऱ्याच भागामध्ये याला वरणफळसुद्धा म्हणतात. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी एका कुकरच्या डब्यामध्ये अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून कुकरला आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर कुकरमध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये मुगाच्या डाळीचा डबा ठेवून कुकरला आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. एकदम मऊ अशी डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता कुकर होतंय तोपर्यंत आपण चकोल्यासाठी पीठ मळूया. तर एका भांड्यामध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी पाव चमचा हळद घालून एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. याचं पीठ मळून झालेलं आहे. याला थोडंसं तेल लावून मी परत एकदा मळून घेतलेलं आहे आणि वरती झाकण ठेवून आता हे पीठ भिजण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे बाजूला. आता तोपर्यंत आपलं कुकरसुद्धा थंड झालेलं आहे. आता त्यातली डाळ काढून घ्यायची आहे बाहेर आणि रवीने एक 2 ते 3 मिनटं ही डाळ आपल्याला मस्त घोटून घ्यायची आहे. फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल गरम केलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा तूप घातलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा राई, 1 चमचा जिरे, 3 हिरव्या मिरच्या मी उभ्या कापून घातलेल्या आहेत. कढीपत्त्याची काही पानं घालायची आहेत आणि भरपूर हिंग घालायचं आहे फोडणीमध्ये. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घातलेल्या आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे आणि लसणाचा कलर बदली होऊन द्यायचा नाही आहे. पाव चमचा याच्यामध्ये मी हळद घातलेली आहे आणि बारीक गॅसवरती हे मिक्स करून घ्यायचं आहे. या फोडणीमध्ये आपल्याला शिजवलेली मुगाची डाळ घालायची आहे आणि लसूण फोडणीमध्ये जास्त घालायचं आहे, त्याच्यामुळे चव खूप छान लागते. 1.5 तांब्या मी या वरणामध्ये पाणी घातलेलं आहे. जरा पातळ वरण बनवायचं आहे कारण आपल्याला चकोल्या घालायच्या आहेत यामध्ये, तर त्या शिजताना हे वरण थोडं घट्ट होणार आहे म्हणून आधीच मी पातळ बनवले. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि उकळी येते वरणाला तोपर्यंत आपण चकोल्या बनवून घेऊया. तर आपलं पीठसुद्धा भिजलेलं आहे, ते 2 मिनटं मी मळून घेते आणि याचं आपल्याला गोल चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ लाटायची नाही आहे आणि जास्त जाडही लाटायची नाही आहे ही चपाती. आपल्याला चपाती लाटून झालेली आहे. सुरीने लांबट उभे असे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला, जास्त जाड बनवायचे नाही आहेत, एकदम पातळ असे मी काप करून घेतलेले आहेत. तर मी डायमंड शेपमध्ये याचे काप करून घेते, तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा याचे काप करून घेऊ शकता. तर आता आपले चकोल्या बनवून तयार झालेले आहेत. वरणाला आपल्या उकळीसुद्धा आलेली आहे मस्त. आता याच्यामध्ये आपण एक एक करून या चकोल्या सोडायच्यात. एकाच ठिकाणी सगळ्या सोडायच्या नाही आहेत चकोल्या, नाहीतर त्याचा गोळा होईल. सगळीकडे पसरवून ह्या चकोल्या वरणामध्ये घालायच्यात. आता एक 15 मिनटं आपल्याला ह्या चकोल्या बारीक गॅसवर उकळून घ्यायच्यात, म्हणजे त्या 15 मिनटात मस्त शिजतात. चकोल्या मस्त शिजलेल्या आहेत 15 मिनटानंतर.
वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि 2 ते 3 मिनटं पुन्हा एकदा उकळी काढून घ्यायची आहे. तर पावसाच्या या थंडगार वातावरणामध्ये खाण्यासाठी आपल्या गरम गरम चकोल्या तयार झालेल्या आहेत. याच्यावर भरपूर तूप घालून याच्यावर मस्त ताव मारायचा, खूप छान लागतात. माझी तर खूप फेवरेट रेसिपी आहे ही. मी दरवर्षी पावसामध्ये ही रेसिपी नक्की आवर्जून बनवते. याच्यावर भरपूर तूप घालायचं आहे आणि खायला सुरुवात करायची. तर आजची ही पारंपरिक चकोल्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.